महानगरपालिकेच्या आयुक्तांशी आम्ही तीनही आमदारांनी अतिशय सविस्तर अशी चर्चा केलेली आहे. त्याच्यामध्ये पहिला विषय होता की MNGLने जे काही खड्डे केलेले आहेत त्यांच्याकडनं ज्या ठिकाणी मेन लाईन टाकण्यात आलेला आहे परंतु नागरिकांना अजून कनेक्शन देण्यात आलेलं नाही आहे, तर त्या लाईन त्यांच्याकडनं त्याचं काम जे आहे पूर्ण करून घेणं. त्यांनी आत्तापर्यंत महानगरपालिकेने सांगितलं की त्यांनी 1857 किलोमीटर त्यांनी <clears throat> MNGLने लाईन टाकलेली आहे आणि 1857 खोदाई केलेली आहे MNGLने आणि 1837 किलोमीटरच्या रस्त्यावरती त्यांनी खडीकरण केलेलं आहे. परंतु आज एक वर्ष होऊनसुद्धा त्या ठिकाणी त्यांनी नागरिकांना MNGLने कनेक्शन दिलेलं नाही आहे आणि आता महानगरपालिका त्याच्यावरती डांबरीकरण करणारे वर्षभरानंतर, तर आम्ही त्यांना सूचना केल्या की MNGLचं काम ते रस्ता फोडत असताना त्याच्यानंतर त्यांच्याकडे पूर्ण काम जे आहे त्यांना कनेक्शन देण्याचं हे तातडीने तेव्हाच पूर्ण करायला पाहिजे आणि त्याच्यानंतर डांबरीकरण आणि खरीकरण हे त्याच्यासोबतच व्हायला पाहिजे. आणि आता पुढच्या कालावधीमध्ये आयुक्तांनी मान्य केलं आहे की आम्ही आता परत MNGLला नवीन रस्ते खोदण्याची आम्ही त्यांना परवानगी देणार नाही आहे. दुसरा विषय होता खड्ड्यांचा. त्याच्यामध्ये DLP पिरियडमध्ये किती रस्ते आहेत त्या रस्त्यांवरती त्याच कॉन्ट्रॅक्टरकडनं त्यांनी काम पूर्ण करून घ्यायला पाहिजे. 3 वर्षाच्या आत त्यांनी अट टाकलेली होती. आणि त्याच्यानंतर DLP period सोडून ज्या ठिकाणी खड्डे पडलेले आहेत ते खड्डे आजपर्यंत तरी नाशिक महानगरपालिका त्याच्यामध्ये मुरूम टाकून खड्डे बुजवत होती, त्यामुळे तो खड्डा पडला की दुसऱ्या दिवशी परत त्या ठिकाणी खड्डा पडायचा. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये अधिवेशनामध्ये मी लक्षवेधी मांडून ह्या मुद्द्यावरती अधिकाऱ्यांना सांगितलं की तुमचं मुरुमने खड्डा बुजवायचं काम बंद करा आणि त्या ठिकाणी तुम्ही डांबर टाका आणि डांबरानेच ते खड्डे बुजवा. आणि त्यानंतर शासनाची एक SOP आहे, खड्डे बुजवण्याचा GR आहे की तो खड्डे कशा पद्धतीने बुजवले गेले पाहिजे, 15-20 पॉईंट त्याच्यामध्ये आहे. म्हणजे त्या ठिकाणी त्यांनी एखादा खड्डा असेल तर त्या खड्ड्यामध्येवरती चौकोनी अजून तो खड्डा मोठा करून घ्यायला पाहिजे किंवा रेक्टँग्युलर, त्याच्यातलं सगळं डेब्रिस मटेरियल असेल ते काढायला पाहिजे, त्याच्यातली धूळ काढायला पाहिजे, त्याला क्लीन करून घ्यायला पाहिजे आणि मग तो त्याची लांबी आणि रुंदी किती असावी ह्याची देखील शासनाची SOP आहे आणि त्या पद्धतीने त्याची खोलाई किती असावी त्या खड्डे क्लीन करण्यासाठीची, आणि ते पूर्ण खोदाई केल्यानंतर मग त्याच्यामध्ये त्यांनी कशा पद्धतीने तो खड्डा बुजवावा हे देखील शासनाच्या GRमध्ये म्हटलेलं आहे. परंतु तशा पद्धतीने काम होताना दिसत नाही, त्यामुळे वारंवार त्याच्यावरती रस्त्यामध्ये खड्डे पडतायत आणि ह्या विषयावरती आम्ही आयुक्तांच्या हे सगळ्या गोष्टी निदर्शनात आणून दिलेल्या आहेत. आणि पुढच्या 15 दिवसामध्ये त्यांना MNGLची पण आता 2 दिवसामध्ये बैठक घ्यायला सांगितलेली आहे. कुंभ आयुक्तांची देखील आमची चर्चा झालेली आहे की MNGL जे आहे म्हणजे तुम्ही जे आता मेन रस्ते नवीन पकडलेले आहे त्या ठिकाणी MNGL line टाकणार आहे का किंवा इतर तुमच्या काही लाईन टाकायच्या असतील तर ते तुम्ही तुमच्या डांबरीकरणाच्या किंवा कॉन्क्रीटकरणाच्या आधी त्या ज्या लाईन्स आहेत त्या तुम्ही टाकून घ्यायला पाहिजे, जेणेकरून पुढचे 15 ते 20 वर्ष त्या रस्त्यांवरती परत खोदाई करता कामा नये. अशा पद्धतीच्या सूचना आम्ही कुंभ आयुक्तांना देखील 4 दिवसापूर्वीच दिलेला आहे. आणि आता कॉलनी रोडमध्ये खड्डे बुजवण्यासाठी महानगरपालिकेकडे निधी नाही आहे. मागच्या आयुक्तांच्या बाबतीमध्ये काही गैरव्यवहार देखील झालेले, म्हणजे गैरकृत्य, चुकीची कामं देखील झालेली दिसत आहेत की जो काही MNGLचा फंड होता तो त्यांनी दुसऱ्या ठिकाणी वापरलेला आहे आणि त्यामुळे त्यांची देखील चौकशी करायला पाहिजे. आणि दुसरा मुद्दा की ज्या ठिकाणी कॉलनी रोडच्या खड्ड्यांसाठी जर नाशिक महानगरपालिकेकडे पैसे नसतील तर त्यांनी तो प्रस्ताव जो आहे हा शासनाकडे पाठवावा आणि आमची शासनाला देखील नगरविकास खात्याला आमची विनंती राहील की आपण ह्या खड्डे बुजवण्यासाठी ह्या ठिकाणी आपण नाशिक शहराला जो काही निधी लागेल तो निधी आपण तातडीने उपलब्ध करून द्यावा. ह्यासाठी आम्ही कुंभमंत्री आदरणीय गिरीश महाजन साहेब यांना देखील विनंती करणार आहोत आणि आदरणीय नगरविकास मंत्री Eknath Shinde साहेब आणि राज्याचे मुख्यमंत्री यांना देखील आम्ही विनंती करणार आहोत. मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांची भेट घेतल्यानंतर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी खालती आयुक्तांना आदेश देखील दिलेले आहेत की हे खड्डे जे आहेत तुम्ही नाशिकला खड्डेमुक्त करा म्हणून.
MNGLच्या संदर्भामध्ये खड्डे केल्यानंतर ते बुजवले जात नाही अशा वारंवार तक्रारी आहेत. MNGLचे अधिकारी बैठकीला येत नाही, जुमानत नाही आहेत. त्या संदर्भामध्ये आपल्या काय सूचना आहेत आयुक्तांना?
MNGLचे अधिकारी जर आयुक्तांनी बोलवल्यानंतर येत नसतील तर नाशिक महानगरपालिकेला खूप अधिकार असतात आयुक्तांना, त्यांनी त्यांच्या अधिकारांचा वापर करून MNGLवरती कारवाई करावी. MNGL ऐकत नसेल तर त्यांनी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आणि नगरविकास मंत्र्यांना त्याच्या बाबतीमध्ये त्यांनी त्याची माहिती द्यावी.
लायबिलिटी पिरियडमध्ये असलेले काही रस्ते जे आहेत त्यावर पडलेले खड्डे महापालिका बुजवताना आढळून आली अनेक ठिकाणी. महापालिकेच्या तिजोरीतून ते पैसे जाताना दिसतंय. अशा अधिकाऱ्यांवर काही कारवाई केली जाते का किंवा त्यांना?
महानगरपालिकेने मला त्या दिवशी सांगितलं की हे DLP पिरियडमधला जरी रस्ता असेल तर त्या ठिकाणी आम्ही दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टरकडनं काम करून घेत आहोत, परंतु त्या ठेकेदार ज्याने DLP पिरियडमध्ये ज्यांच्या इथं खड्डे पडलेले आहेत त्यांचं आम्ही पूर्ण बिल दिलेलं नाही आहे आणि त्यांच्याच बिलामधून आम्ही हे पैसे वजा करणार आहोत.
ताई, पावसाळ्याच्या आधीपासून खड्ड्यांची समस्या आहे. मे महिना झाला, एप्रिल महिना तेव्हापासून, नंतर पावसाळ्याचं कारण सांगितलं गेलं. मध्यंतरी गिरीश महाजन यांनी रस्त्याचे खड्डे बुजवण्याची पाहणी पण केली. ती केवळ तात्पुरती ही मलमपट्टी आहे, तुमचीच दिशाभूल आहे की नाशिककरांना वेठीस धरताय?
नाही, तसं पण नाही म्हणता येणार, कारण गिरीश महाजन साहेबांनी जेव्हा बोलले त्याच्यानंतर आपण बघितलं असेल की यावेळेस पावसाळा पण खूप लांबला, त्याच्याहीमुळे खड्डे पडलेले आहेत. परंतु जवळपास दिवाळीच्या नंतरसुद्धा भाऊबीजेच्या दिवशी देखील आपण बघितलं असेल त्याच्यानंतर 8 दिवस 10 दिवस पाऊस पडत होता नाशिक शहरामध्ये आणि त्यामुळे खड्डे जे काही काम होतं ते फील्डवरती जायचे आणि परत त्यांना थांबायला लागायचं, अशा सगळ्या गोष्टी होत होत्या. परंतु आता पाऊस पूर्णतः गेलेल्या अशी चिन्ह आपल्याला दिसत आहेत आणि त्यामुळे महानगरपालिकेने युद्ध पातळीवरती सगळ्या अधिकाऱ्यांनी फील्डवरती थांबून क्वालिटी काम खड्ड्यांचं आणि रस्त्यांचं करून घ्यावं अशा पद्धतीच्या आम्ही आज त्यांना सूचना तीनही आमदारांनी दिलेल्या आहेत.
अतिक्रमणाच्या बाबतीत सुद्धा हलगर्जीपणा होतोय. कुठल्याही प्रकारे फील्डवर न जाता टेबलवर काही कागद रंगवले जात आहेत. अतिक्रमणाचा एक गंभीर विषय सध्या शहरामध्ये आहे सगळ्याच बाजूला.
आहे ना.
त्या संदर्भात आपण काय?
अतिक्रमण विषयाच्या बाबतीमध्ये देखील एक गंभीर विषय आहे की महानगरपालिकेने आता जर खाजगीकरण अतिक्रमण काढण्यासाठी जर केलेलं आहे तर अतिक्रमण विभागामधले जे काही कर्मचारी आहेत त्यांना इतर विभागामध्ये त्यांचं वर्गीकरण करायला पाहिजे, त्यांना इतर कामं द्यायला पाहिजे आणि नगररचना आणि बांधकाम विभागाच्या अधिकरणाच्या निगराणीमध्ये त्यांनी त्या ठिकाणी रस्त्यावरती पहिल्यांदा व्हिजिट करावी आणि मग त्यानंतर अतिक्रमण विभागाने ते अतिक्रमण काढण्यासाठीच्या सूचना त्या ठिकाणी दुसऱ्या रस्त्यावरती द्याव्या.
काही दिवसांपूर्वी Eknath Shinde आले होते, त्यांनी म्हटलं होतं की खड्ड्यांबाबत जे अधिकारी आहेत त्यांना तात्काळ त्यांच्यावर कारवाई केली जाईल. तसं झालेलं अजून बघायला मिळत नाहीये.
आता ह्या पुढच्या 15 दिवसामध्ये महानगरपालिकेने जर खड्डे बुजवले नाही तर पुढच्या अधिवेशनामध्ये 6 तारखेपासून अधिवेशन आहे, आम्ही तिन्ही आमदार जे आहोत याची मागणी करू.
आम्हीच मागणी करू आता.
नाही, पण अधिकारी मंत्र्यांचं पण ऐकत नाही असं बघायला मिळतं.
याआधी पण तुम्ही या खड्ड्याच्या मुद्द्यावर याआधी तुम्ही आमदार मुख्यमंत्र्यांना भेटले होते, आता परत तुम्ही भेटून आलात.
या खड्ड्यांच्या विषयासाठी आम्ही मुख्यमंत्र्यांना मी आत्ता भेटले आणि मुख्यमंत्र्यांनी देखील सूचना दिल्या, परंतु मी तुम्हाला सांगितलं की पाऊस खूप लांबत होता, नगरविकास मंत्र्यांनी देखील सांगितलं पण पाऊस लांबत होता आणि आत्तापर्यंतच्या ज्या काही त्रुटी होत्या तुम्ही बघितलं असेल की आम्ही देखील पारदर्शक पद्धतीने आपल्या समोरच ती बैठक घेतलेली आहे आणि त्या बैठकीमध्ये त्यांच्या त्या सगळ्याच गोष्टी निदर्शनात आणून दिलेल्या आहेत आणि निश्चित आशा करतो आणि तुम्हाला सांगते की ह्याच्यामध्ये आपल्याला फरक जाणेला दिसेल.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.